ना बॅनर, ना सभा, ना मिरवणुका, ना प्रचार, तरीही सलग 7 वेळा आमदार झालेले हे नेते आहेत. पण हे कसं शक्य आहे? राजकारणात करोडो रुपये निवडणुकीवर खर्च होत असताना एकही बॅनर न लावता हा उमेदवार निवडून कसा आला आणि तेही इतक्या वेळा? आणि हे उमेदवार नेमके आहेत तरी कोण, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. 2 निवडणुकांचा अपवाद सोडल्यास आबा 11 वेळा विधानसभेला विजयी झाले आहेत. आबांच्या या विजयाचं रहस्य काय, तर त्यांचा अफाट जनसंपर्क. लोकांचं म्हणणं ऐकून घेणं, त्यांना वेळ देणं हे आबाच करत. त्यांना फोन केलाय आणि उचलला नाही असं कधी व्हायचंच नाही. म्हणूनच लोक बिनधास्तपणे आबांना फोन करत असत आणि गाऱ्हाणी मांडत असत. रविवारचा सांगोल्याचा बाजार असतो त्या दिवशी आबा घरीच असायचे. त्यांना भेटायला आलेल्या लोकांनी घर गजबजलेलं असायचं. असा शांत संयमी माणूस आमचा नेता आहे याचा खूप अभिमान वाटतो. तुम्हाला सांगतो, आबा कोणाशीही अरेतुरे करून बोलत नाहीत. माझ्या आजोबांचे वयाचे आबा, पण मलाही ते आओ जाओ बोलत असायचे. दुसरं असं की आबांच्या घरात गेलेला कोणीही माणूस नाराज होऊन बाहेर पडला तर आबा अक्षरशः त्यांच्या पाठीमागं धावत जायचे आणि त्यांची समजूत काढायचे, असं आबांच्या एका कार्यकर्त्यानं सांगितलं. आबा 2 वेळा मंत्रिमंडळात होते, म्हणजे लौकिक अर्थानं सत्तेत होते. पण त्यानंतर मात्र ते नेहमीच विरोधी पक्षात होते. आपल्या आबांचा पक्ष कधीही सत्तेत येणार नाही याची खात्री असतानाही लोक आबांनाच निवडून द्यायचे. आबा सत्ताधारी बनणार नाहीत हे माहिती असतानाही लोक या लोकनेत्यावर एवढं प्रेम का करतात याचा अभ्यास राजकारणाच्या अभ्यासकांनी करायला हवा आहे. असंच हे आश्चर्यजनक वास्तव होतं. 1962 पासून ते आबा जाईपर्यंत लोकांचं प्रेम तसंच आहे. लोक बदललेले नाहीत आणि आबाही बदललेले नव्हते. आबा तरुण असताना जेवढा वेळ द्यायचे तेवढा वेळ ते जाईपर्यंत लोकांना देत होते. त्यांच्या कामाची पद्धत तीच होती. सांगोला तालुक्यात बदल झालाय, पण नेता आणि जनता मात्र तशीच आहे. तोच जिव्हाळा आहे. पहिल्या निवडणुकीत आबांचे जे कार्यकर्ते होते, आज या कार्यकर्त्यांचे नातूसुद्धा आबांचेच कार्यकर्ते होते.
50 वर्षाची आमदारकीची कारकीर्द आणि 12 मुख्यमंत्र्यांसोबत काम करण्याची संधी मिळालेला हा नेता म्हणजे सांगोलचे सलग 11 वेळा आमदार असलेले स्वर्गीय गणपतराव देशमुख. सबंध भारतात असं चित्र दुर्मिळ आहे. आबांना मिळालेल्या सातत्यपूर्ण विजयामुळं सांगोला हा दक्षिण महाराष्ट्रातील वेस्ट बंगाल आहे असं गमतीनं म्हटलं जायचं. हाच तालुका लाल बावट्यासोबत होता. याचं मुख्य कारण म्हणजे आबा, आबा आणि आबाच होते.